राज्यात आरोग्यसेवेचे आधुनिकीकरण करताना प्रत्येक दुर्गम भागात चांगल्या पद्धतीने आरोग्यसेवा मिळावी, राज्यातील साडेबारा कोटी जनतेचे आरोग्य सदृढ व वैचारिकदृष्ट्या चांगले हवे यासाठी मोफत उपचार सुरू केले. प्रत्येक नागरिकाचे आरोग्य चांगले राहावे ही शासनाची जबाबदारी आहे. यासाठीच राईट टू health हा नवीन कायदा येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी केले. केवड मानेगावसह अनेक गावांना जोडणाऱ्या सीना नदीवरील पुलाचे भूमिपूजन व पशुवैद्यकीय दवाखान्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी भैरवनाथ शुगरचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंत, व्हाईस चेअरमन अनिल सावंत यासह संपूर्ण सावंत परिवार, संजय कोकाटे, शिवाजी कांबळे, अमोल शिंदे, ज्योती वाघमारे, झुंजार भांगे, तहसीलदार विनोद रणवरे, गटविकास अधिकारी मनीष सुळे, कार्यकारी अभियंता हेमंत चौगुले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत बोलताना म्हणाले की उंदरगाव ते चव्हाणवाडी येथील सीना नदीवरील पुलामुळे संबंधित गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक नूतन इमारतीत पशुपालकांना जनावरांच्या उपचारासाठी अत्याधुनिक पशुवैद्यकीय सुविधा तात्काळ उपलब्ध होणार आहेत. याप्रसंगी सोलापूर आरोग्य विभाग राज्यात सर्वप्रथम आल्याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांचा आरोग्यमंत्री यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पुढे बोलताना सावंत म्हणाले की सावंतांना विदर्भ मराठवाडा स्वीकारतो, पण माढ्याने साथ न दिल्याची त्यांनी आपल्या भाषणातून खंत व्यक्त केली. माझ्या राजकारणाचे फाउंडेशन हे माझे बंधू प्राध्यापक शिवाजीराव सावंत असून येत्या काळात ते सुद्धा आमदार म्हणून विधानभवनात दिसतील. पंचवीस वर्षापासून शिवाजीराव झटले, तुमच्यासाठी झगडले, पण तरीही तुम्ही त्यांना नाकारले याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव सावंत बोलताना म्हणाले की हा पूल जवळच्या अनेक गावांना जोडणारा महत्त्वाचा दुवा होता. त्यासाठी पंचवीस वर्षापासून पाठपुरावा सुरू होता. तमाम शेतकरी जनतेची या पुलामुळे सोय होणार असल्याचा आनंद होत आहे. जनसेवेसाठी सावंत परिवार कायम कटिबद्ध असून जिथं कमी तिथं आम्ही जनतेसोबत असल्याचे प्राध्यापक सावंत म्हणाले. या कार्यक्रमाचं नियोजन पृथ्वीराज सावंत, वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत योग्य पद्धतीने केले होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हेबार यांनी केलं.
प्रथमतः ज्या नेतृत्वाने या भागामध्ये गेल्या अनेक दिवसाची सीना नदीवरच्या पुलाची मागणी पूर्ण केली ते आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक तानाजीराव सावंत यांचं मनापासून आपणा सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करू, त्यांना धन्यवाद देऊ. याचं कारण की या भागामध्ये काम करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या राज्यामध्ये विकासाची गंगा नेण्याचं काम निश्चितपणे प्राध्यापक तानाजीराव सावंत यांच्या रूपाने गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आपण सर्वजण पाहतो. या सगळ्या कामामध्ये आरोग्याची दिंडी असेल की पंढरपूरच्या पांडुरंगाला ज्या पद्धतीने अलोट गर्दी होती तशा त्या गर्दीचा आरोग्याची सेवा देण्याचं काम आदरणीय सावंत बंधूच्या माध्यमातून गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये आरोग्याचं जेवढं काम या जिल्ह्यामध्ये झालं नाही त्याच्या कितीतरी पटीनं काम आरोग्याचं या जिल्ह्यामध्ये झालं. आणि म्हणून या जिल्ह्यातील तमाम आरोग्याच्या अधिकाऱ्यांनी सबंध राज्यामध्ये हा जिल्हा एक नंबरला नेऊन ठेवला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं, जिल्ह्याच्या कर्मचाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आदरणीय सावंत सर, आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या खांद्याला खांदा लावून काम करता. या तालुक्यामध्ये अनेक विकासाचे प्रश्न आहेत, अनेक रस्त्याचे प्रश्न आहेत, अनेक या ठिकाणी सीना नदी गेल्या अनेक वर्ष उन्हाळ्यामध्ये कोरडी पडते, परंतु त्या नदीला जीवदान द्यायचं असेल तर या भागामध्ये बॅरेजेसच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर निधी उपलब्ध करून दिला तर ही सीना नदी कायमस्वरूपी ओली राहील अशा.
उगाच व्हायचं, मला मंत्री व्हायचंय, मला मंत्री व्हायचंय, कोटं झिजवायची, चष्मा झिजवायचं, त्याचा त्यांचा आरोग्य जपायचं काम हे शासनाचं आहे, हे कायद्यानं करायला लागलंय, शासनाची जबाबदारी आहे. साडेबारा कोटी जनतेचं आरोग्य सांभाळायचं काम हे महाराष्ट्र शासनानं सांभाळायचं आहे. तो कायदा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी आणतोय. मला त्या केसमध्ये माझे उपमुख्यमंत्री आणि माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलंय, तानाजीराव तुम्ही आणा, न भूतो न भविष्यते अशा पद्धतीचं आपण काम करतोय. त्याच्यामुळं हा कायदा महाराष्ट्राची गरज आहे. तुम्ही बघितलं असेल की विविध योजना, ही योजना चालू आहेत, अभियान चालू आहेत. आपली पंढरीची आषाढी कार्तिकी ह्या वाऱ्या तुकोबा ज्ञानेश्वरापासून चालू आहेत. पाचशे वर्षाचा इतिहास आहे त्याला. अशी संकल्पना कोणी राबवली नव्हती जी संकल्पना आपण पंढरपूरच्या वाळवंटामध्ये राबवली. अकरा कोटी एकोणसत्तर लाख वारकऱ्यांचा त्या ठिकाणी तपासण्या केल्या, त्यांच्या शस्त्रक्रिया केल्या, त्यांना मोफत औषधोपचार केले. आणि नामदेव पायरीजवळ आपण दहा बेडचं आयसीयू उभा केलं. आणि माहिती घ्या तुम्ही, एकशे चोपन्न वारकऱ्यांचे लाईफ सपोर्ट देऊन त्या ठिकाणी त्यांचे प्राण वाचवले. इतिहासात पहिल्यांदा घडलंय. आम्ही परांड्याला ते शिबिर केलं, सहा लाख लोकांचं चेकिंग झालं, पावणे चार लोकांवरती त्या ठिकाणी आपले उपचार झाले. नवरात्रीत शिवाजीरावने ज्युनियर आमदार आहे, माझं राजकीय करिअर जर बघितलं तर सहा सात वर्षाचं आहे. आमदारकीला मला ह्या डिसेंबरमध्ये आठ वर्ष पूर्ण होतात, यवतमाळचं आणि इथलं धरलं तर. मी म्हणलं ताई, मी सभागृहात त्यांना थोडं थांबवलं आणि सांगितलं, आपण एवढ्या सिनियर आहात, जे हॉस्पिटलचं तुम्ही नाव घेताय ते हॉस्पिटल बेसिकली माझ्या आरोग्य खात्याकडे नाहीच, ते कसे मला औषधं देतील? जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते मेडिकल कॉलेजला अटॅच आहे, जे वैद्यकीय शिक्षण मंत्र्याकडे जात. आणि शिवाजीरावने जे जे त्या ठिकाणी सेवा केली विविध आरोग्य शिबिरातनं, त्या पदर खर्चानं भैरवनाथ उद्योग समूहाचे ते चेअरमन आहेत, त्या माध्यमातून त्यांच्या सी एस आर फंडातनं औषध उपचार, जेवण, पाणी, डॉक्टरांची सगळी सोय इतक्या सगळ्या आरोग्य शिबिरामध्ये त्यांनी केलेलं आहे. हे म्हणलं तुमचं अज्ञान आहे, तुम्ही माहिती घ्या. आणि मग मतदार आपल्यापासून निष्ठायला लागला, कुठेतरी हे काम व्हायला लागलं चांगलं, त्याच्यामुळं धास्ती घेतली.